गोल्डन सिटी घेऊन आली नवीन जग लवकरच आपल्या विट्यामध्ये. Walking track, club house, kids place, underground light supply, limited tree plantation in plot, volleyball, baseball ground, water supply, underground drainage system, underground light supply, Hanuman temple, internal thirty F T concrete road, kids game zone. आमचा कॉन्टॅक्ट नंबर प्रवीण कुमार शिंदे चौऱ्याहत्तर दोनशे झिरो एक चारशे सतरा, सुरेश तोते एक्क्याण्णव झिरो सात बत्तीस पंचवीस पंचवीस, प्रवीण कदम पंच्याण्णव बावन्न सव्वीस एकोणपन्नास एकसष्ट, लीगल ॲडवायझर त्र्याहत्तर झिरो चार झिरो एक झिरो नऊ झिरो नऊ.
दलित महासंघाने आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं जे आज एक दिवसाचं आंदोलन ठेवलेलं आहे, हे आंदोलन रमेश गोतपागर यांच्यावर ग्रामपंचायत कमळापूर यांनी केलेला अन्याय, अत्याचार हे बरेच दिवस झालं धुसफूस चाललेले आहे आणि या धुसफुसीच्या अनुषंगानं दलित महासंघानं असा निर्णय घेतला की आपण रमेश आप्पाच्या खरोखर पाठीशी उभा राहिल्याशिवाय रमेश आप्पाचा अन्याय, अत्याचार संपणार नाही. आणि मी बहुजन समता पार्टीच्या वतीनं मी स्वतः त्या स्थळावर आहे, मी बघितलंय, मी पाहिलंय, पण ह्या ग्रामपंचायतीचं काय सोक्षमोक्ष दिसेनाच झाले. यांनी काय केलं, मिटलेला असताना यांनी आप्पाच्या न संपर्कात घेता यांनी जेसीबी लावून ती अतिक्रमण केलं. हे अतिक्रमण आम्हाला काही सहन झालं नाही, म्हणून आम्ही दलित महासंघाच्या वतीनं आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आंदोलन घेतलं की ही अन्याय जी जमीन आप्पाची महारवतन जी आहे ही आप्पाला ती मिळाली पाहिजे. गेली दीडशे वर्ष झाली ही आप्पाची जमीन आप्पा खसतेत, तिची माणसं खसतेत आणि ही ग्रामपंचायतीने कुठल्याही गोष्टीचं त्याच्यामध्ये अतिक्रमण करू नये. अतिक्रमण तुम्ही केल्यास एवढं होऊन जर तुम्ही नाही ऐकलं तर मी शब्द देतो बहुजन समता पार्टीच्या आणि दलित महासंघाच्या वतीनं आम्ही खानापूर तालुक्यामध्ये आसूड मोर्चा काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, एवढी ग्वाही देतो, थांबतो. जय भारत, जय संविधान.
कविता रमेश गोतपागर, माझं गाव कमळापूर. माझ्या जमिनीत कमळापूर हे प- ग्रामपंचायती अतिक्रमण करते या. मी तिथं गेलेले असताना त्यांनी मला हे करून त्यानं तिथं झाडं लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यातनी हाकलून लावलेला आहे. तरी सुद्धा त्यांनी परवा गाव गोळा करून आमच्यावर अन्याय केला या.
त्या महिला आहेत ना.